पाटोदा तालुक्यातील सौताडा येथील श्री क्षेत्र रामेश्वर धबधबा हा ओसांडून वाहू लागला. तरी पर्यटकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. आज सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी बारा वाजल्यापासून हा धबधबा मोठ्या ओसांडून वाहत आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. अशा परिस्थितीमध्ये ओढे, नद्या, नाल्यांना मोठे पूर आले आहेत. अशाच परिस्थितीत श्री क्षेत्र प्रसिद्ध असणारे सौताडा येथील रामेश्वर धबधबा हा ओसांडून वाहू लागला आहे. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक गर्दी करत असतात. तरी सर्वांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. सुमारे तीनशे फुटावरून हे विहंगम दृश्य पर्यटकांचे आकर्षण ठरत आहे. तरी सर्वांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.